मुख्यमंत्री माझी लाडकीबहीण या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात काल अधिवेशनादरम्यान बदल करण्यात आले आहेत. अटी व शर्तीमध्ये मोठे बदल आहेत. हे नेमके बदल काय झालेत हे जाणून घ्या, त्यानंतरच आपला अर्ज दाखल करा, अन्यथा मोठी चूक होऊन या महत्त्वाच्या योजनेपासून आपण वंचित राहू शकता. दरमहा 1500 रुपये मिळण्यापासून आपण वंचित राहू शकता. त्यामुळे हे सर्व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. योजनेतील अटी व शर्तीमुळे गेल्या 1 ते 2 दिवसापासून सर्वत्र जोरदार चर्चा सुरू होती. 15 जुलैपर्यंत अर्ज भरायचे होते आणि नेमकं काय काय कागदपत्रे लागतील हे कोणालाही कळत नव्हतं. शेवटी विरोधकांच्या आक्रमक भूमिकेमुळे आणि जनतेच्या ज्या काही अडचणी आहेत ह्या समजून घेऊन सरकारनं या योजनेमध्ये महत्त्वपूर्ण असे बदल केलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण Yojana नेमका कोणाकोणाचा या योजनेमध्ये समावेश होऊ शकतो, या योजनेच्या अटी व शर्ती, बदललेल्या अटी व शर्ती काय आहेत, अर्ज भरण्याची अंतिम तारीख काय आहे, कोण कोण या योजनेसाठी पात्र ठरू शकतात, तर लाभ या योजनेचा लाभ कधीपासून मिळणार आहे, यासह इतर महत्त्वाच्या मुद्द्यावरती या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्या संदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या विषयावरती या व्हिडिओवरती कमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. ही Yojana खूप महत्त्वाकांक्षी आहे, महाराष्ट्रातील महिलांना आधार देणारी आहे, महिलांसाठी खूप मदत करणारी ही Yojana आहे. प्रतिमहा 1500 रुपये या योजनेच्या माध्यमातून महिलांना मिळणार आहेत. या योजनेचा 1500 रुपयाचा पहिला हप्ता हा 1 जुलै 2024 पासून दिला जाणार आहे. तर या योजनेची अंतिम तारीख ही 31 ऑगस्ट 2024 म्हणजेच 2 महिन्याची मुदतवाढ या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी सरकारनं दिलेली आहे. पूर्वी ही मुदत 15 जुलैपर्यंत होती, मात्र 15 दिवसामध्ये सर्व महिलांना अर्ज भरणं शक्य नव्हतं. याकडे विरोधकांनी अधिवेशनादरम्यान सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधलं. तसेच ज्या काही नियम व अटी होत्या त्या चुकीच्या असल्याचं, जाचक असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर राज्य सरकारने या योजनेतील अटी व शर्तीमध्ये महत्त्वपूर्ण असे बदल केलेले आहेत, जेणेकरून सर्वसामान्य महिलांना अर्ज दाखल करणं सहज शक्य होऊ शकतं. नेमकं बदल काय झालेला आहे, अटी व शर्तीमध्ये बदल कसा झालेला आहे हे आपण आता या ठिकाणी पाहूया. शाळेचा दाखला म्हणजेच TC, आदिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल, मतदान ओळखपत्र, आणि जन्म प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक पुरावा द्यावा लागेल. या अगोदर या योजनेमध्ये 21 ते 60 वर्ष अशी वयोमर्यादा होती लाभार्थ्यांसाठी, मात्र यामध्ये बदल करून ती 21 ते 65 वयोमर्यादा करण्यात आलेली आहे. या योजनेची मुदतवाढ ही पूर्वी या योजनेची पूर्वीची ती अंतिम तारीख होती ही 15 जुलै होती, ती आता 2 महिन्यांना वाढवून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. तर परराज्यातील महिला महाराष्ट्रात लग्न करून आलेली असेल तर तिच्या पतीचा TC किंवा डोमासाईल यापैकी कोणताही एक पुरावा सोबत जोडावा लागेल. पूर्वी उत्पन्नाचा दाखला बंधनकारक करण्यात आला होता, आता मात्र पिवळं आणि केशरी रेशन कार्ड ज्या लाभार्थ्याकडे आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची गरज नाही. मात्र ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नाही अशा लोकांना 2.5 लाख रुपयाचा उत्पन्नाचा दाखला सोबत जोडावा लागणार आहे. आता आपण पाहूया की नेमकं या योजनेचा लाभ कोणकोणत्या महिलांना घेता येऊ शकेल, नेमके लाभार्थी कोण असू शकतात हे आपण आता या ठिकाणी पाहूया. विवाहित महिला, परित्यक्त्या महिला, घटस्फोटित महिला, निराधार महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. तसेच जर कुटुंबामध्ये 21 वर्ष वयापर्यंत जर मुलीचं लग्न झाले नसेल तर एका कुटुंबातील एका मुलीला, लक्ष देऊन ऐका, एका कुटुंबातील एका मुलीला या योजनेचा लाभ घेता येऊ शकेल. फक्त एकच अट आहे, 21 वर्षापर्यंत तिचं लग्न जर झालं नसेल तर. आता आपण पाहूया की या योजनेचा अर्ज नेमका कुठे करायचा, कोणाकडे करायचा. शहरी भागात जे वास्तव्य करणाऱ्या लाभार्थी आहेत किंवा महिला आहेत त्यांनी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करता येऊ शकतो. तर सेतू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. ग्रामीण भागातील महिला लाभार्थ्यांनी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामसेवक यांच्याकडे आपला अर्ज त्यांना देता येऊ शकेल. या योजनेसाठी सध्या सर्वत्र जर पाहिलं तर सेतू सुविधा केंद्रावर मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी आहे. मात्र ग्रामीण भागातील महिलांनी ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सुद्धा आपला अर्ज दाखल करता येऊ शकतो किंवा त्या करू शकतात, जेणेकरून त्यांचं त्या ठिकाणी कसलंही शुल्क त्यांना त्या ठिकाणी आकारलं जाणार नाही आणि आपल्या पैशाची त्या ठिकाणी बचत होऊ शकते. त्यामुळे सेतू केंद्रावर गर्दी करण्यापेक्षा इतर पर्यायांचा वापर महिला लाभार्थ्यांनी करायला हरकत नाही. आता आपण पाहूया की या योजनेचा अर्ज दाखल करताना नेमके काय काय कागदपत्रे लागतात.
अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने केला जाऊ शकतो, करता येतो. कागदपत्र जे लागणार आहे त्यामध्ये आहे आधार कार्ड हे बंधनकारक आहे. त्यानंतर डोमासाईल, जन्मदाखला, TC आणि मतदान ओळखपत्र यापैकी कोणताही एक पुरावा सोबत द्यावा लागेल. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नसलेल्या लाभार्थ्यांनी 2.5 लाखाचं उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल आणि ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना दाखला द्यायची गरज नाही. पासबुकच्या पहिल्या पानाच्या छायांकित प्रत सोबत द्याव्या लागेल. त्याबरोबरच पासपोर्ट साईजचे 2 फोटो सोबत द्यावे लागतील. रेशन कार्डची झेरॉक्स प्रत द्यावा लागेल. अर्जाबरोबर लाभार्थ्याचं हमीपत्र जोडावे लागेल. एकंदरीत असं कागदपत्र सर्व अर्जाबरोबर द्यावं लागतील. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या योजनेतील सर्व माहिती, बदललेल्या अटी शर्त, त्यानंतर कागदपत्र नेमकं काय लागतात, कोणाकडे जमा करायचं, सर्व माहिती त्यांना मिळू शकेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.